बघा, आजोबा व नातू यांच्या वयात 50 वर्षे इतका फरक आहे. दोघांचे एकूण वय 74 वर्ष असेल तर 5 वर्षापूर्वी आजोबाचं वय काय? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं आजोबा आणि इथं त्या आजोबाचा नातू असे दोन शब्द मांडा. आजोबा नातू यांच्या वयात 50 वर्षे इतका फरक. यांच्या वयाचे समीकरण तयार करायचे. कधीची? यांच्या वयाची समीकरण करायची तयार. तर कधीची हा प्रश्न? आजची. उदाहरणार्थ या आजोबाचं वय एक्स वर्ष, दोघांच्या वयातील तफावत म्हणजे फरक. आजोबा नातू यांच्या वयात 50 वर्षे इतका फरक. याचा अर्थ हा नातू अर्थातच 50 वर्षांनी आजोबापेक्षा लहान आहे. या नातवाचं वयाचं समीकरण कसं सर? एक्स वजा 50. तर आजच्या दोघांच्या वयाची बेरीज इथं दर्शवली 74 वर्ष, म्हणून आजची दोघांची समीकरण स्वरूप वय इथं मांडा अधिक स्वरूपात. समोर दोघांच्या वयाची ही बेरीज, ही एक्स एक्स बेरीज 2 एक्स वजा 50, समोर 74, 2 एक्स एकटी करा, 74 कडे जाताना 50 अधिक स्वरूपात 2 एक्स बराबर ही बेरीज किती हो? 70 आणि 5 म्हणजे 70 आणि 50 120, 24, 124. एक्स बराबर 124 कडे जाताना 2 भागीला आणि हा भाग 62 न गेलेला, एक्स ची किंमत 62 मिळाली. याचा अर्थ आजचं आजोबाचं वय 62 वर्ष आजचं वय. आम्हाला आजचं वय नाही विचारलं सर, 5 वर्षापूर्वी आजोबाचं वय विचारलं. हे काही गोष्टी हे प्रेझेंटेशन ठेवत जा. एखाद्या वेळेस आमच्याकडूनही माझ्याकडून खास करून चुका होतात. 62 वर्ष पर्याय असतील पहिलाच वगैरे देऊन टाकतो.
Presentation is more important when we want to achieve anybody victory, anybody goal of success in educational life. लक्षात घ्या, शिका सगळं, कष्ट करा, मेहनत करा, कष्टाची सवय लावा. कष्ट हा आनंद आहे, लक्ष द्या. 5 वर्षापूर्वी आजोबाचं वय विचारलं सर, म्हणून हे झालं आजचं. आता 62 वजा 5 करा, 57 वर्ष हे उत्तर सापडते. 5 वर्षापूर्वी आजोबाचं वय किती सर? 57 वर्ष. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.